कर्जत नगरपरिषद निवडणुकीचे मतदान पूर्ण झाले असून मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. मतदान यंत्राची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नगरपरिषद कार्यालयातील स्ट्राँग रूमभोवती 24 तास सशस्त्र पोलिसांचा कडक बंदोबस्त करण्यात आला. तसेच स्ट्राँग रूमच्या आत आणि बाहेर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून सतत नजर ठेवली जात आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी चव्हाण यांनी दिली. निवडणुकीत 72.35% मतदान नोंदले गेले असून 21 डिसेंबरच्या मतमोजणीपूर्वी स्ट्राँग रूममध्ये पारदर्शकता राखण्यासाठी उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना सीसीटीव्ही स्क्रीनवर संपूर्ण स्थिती पाहण्यासाठी सोय करण्यात आली आहे. मेटल डिटेक्टर, प्रवेशावर कडक तपासणी आणि पालिका इमारतीत आणखी एक पोलीस चौकी उभारून सुरक्षा यंत्रणा अधिक मजबूत करण्यात आली आहे. मतमोजणी 5 फेऱ्यांमध्ये होणार असून सकाळी 9:30 वाजता उमेदवारांच्या उपस्थितीत स्ट्राँग रूमचे सील उघडले जाईल. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नगरपरिषद कार्यालयाभोवती 100 मीटर नियंत्रण रेषा आखण्यात आली आहे, जिथे परवानगी असलेल्या व्यक्तींनाच प्रवेश दिला जाणार आहे.
प्रक्रिया पार पडणार आहे, कशा प्रकारची तयारी झालेली आहे आणि कशा प्रकारे प्रक्रिया पार पडणार आहे?
माननीय राज्य निवडणूक आयोगाचे 2/12/2025च्या आदेशानुसार जी मतमोजणी 3/12/2025 रोजी होणार होती ती आता 21/12/25 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. आपल्याकडे एकूण 10 प्रभाग आहेत आणि 10 प्रभागात मिळून एकूण 33 मतदान केंद्र आहेत. तर एकूण आपली मतमोजणी ही 5 फेऱ्यामध्ये पूर्ण होईल. त्यापैकी प्रभाग क्रमांक 1 ते 7 आणि प्रभाग क्रमांक 9 साठी 3 फेऱ्या असतील. प्रभाग क्रमांक 8 मध्ये 4 मतदान केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी 4 फेऱ्या होतील आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये 5 मतदान केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी 5 फेऱ्या.
सर, प्रतिनिधींची कशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे, किती प्रतिनिधी असणार?
मतमोजणीच्या ठिकाणी उमेदवार, त्यानंतर निवडणूक प्रतिनिधी आणि उमेदवारांनी नेमलेला मतमोजणी प्रतिनिधी उपस्थित राहू शकेल अशी व्यवस्था आम्ही केली. मतमोजणी केंद्रापासून 100 मीटर अंतरापर्यंत आपण त्यांना थांबवणार आहोत.
कुठल्या कुठल्या एरिया
त्यामध्ये आपण एक कचेरी रोड, प्रशासकीय इमारत रोड, त्यानंतर धापया मंदिर इकडे जाणारा रोड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे जाणारा रोड.
त्यांना ऐकू जाईल अशी काय व्यवस्था?
त्यांना बाहेर जे नागरिक किंवा जे कोणी कार्यकर्ते उपस्थित असतील त्यांना निकाल ऐकू जावा यासाठी आपण स्वतंत्र स्पीकरची व्यवस्था केलेली आहे.